नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत असा आणि वर्षभर टिकणारा कैरीचा गुळंबा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये अचूक प्रमाणासहित स्टेप बाय स्टेप सर्व माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर गुळंबा तयार करण्यासाठी इथे मी 1 किलो कैरी घेतली आहे. गुळंबा तयार करण्यासाठी तुम्ही कोणतीही कैरी वापरू शकतात, फक्त कैरी ही जास्त आंबट असायला नको. कैरी निवडताना मऊ व पिवळसर कैरी आपल्याला इथे वापरायची नाही, नाहीतर मुरंबा नंतर बुरशी पकडतो. आता कैरी ही पाण्याखाली 2 ते 3 पाण्याने एकदम स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. त्यानंतर एका रुमालाने सर्व कैऱ्या पुसून घ्यायच्या आहे. सर्व कैरी पुसून झाल्यानंतर कैरीवरची हिरवी साल पूर्णपणे काढून घ्यायची आहे. कैरीची साल ही चवीला कडवट असते, त्यामुळे ही वरची साल सर्व आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने आपण सर्व कैरींच्या साल काढून घेऊ. हे बघा, इथे सर्व कैरीची साल काढून झाली आहे. आता हे देठाकडील पोर्शन आपण कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक किसणी घेऊन किसणीची ह्या मोठ्या बाजूने आपण हे कैरी किसून घ्यायची आहे. कैरी किसत असताना कैरी उभी पकडायची आहे, म्हणजे खाली पडणारा कैरीचा किस आहे तो मस्त असा व्यवस्थित लांब लांब पडेल. आणि कैरी ही किसताना कैरी शेवटपर्यंत अशी खाली किसत आणायची आहे. कैरी अशी किसल्यामुळे गुळांबा अगदी दिसायला छान दिसतो. चला तर मग आता सर्व कैरीचा किस असा पूर्णपणे किसून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकतात इथं सर्व कैऱ्या ह्या किसून झालेल्या आहेत.
ही बघा, आता ही गॅसवर एक नॉनस्टिकची कढई ठेवून घेतली आहे. आता त्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालून घेणार आहोत.
आंबट वस्तू बनवताना शक्यतो लोखंडाची कढईचा वापर करायचा नाहीये, नॉनस्टिकची किंवा स्टीलची कढई वापरायची आहे.
आता यामध्ये आपण 2 ते 3 लवंग आहे हे पण घालून घेणार आहोत. 2 दालचिनीचे मोठे तुकडे घेतलेले आहे, हे पण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि एक इलायची घेतली आहे बघा, पण घालून घ्यायची आहे.
आता हे खडे मसाले टाकल्यानंतर लगेचच आपल्याला कैरीचा किस घालून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी हा किस ह्या वाटीने मोजून घेणार आहे. तर इथे मी 1 वाटी घेतली आहे आणि आता ही अर्धी वाटी पण घेतलेली आहे, ती पण यामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे 1.5 वाटी इथे कैरीचा किस भरलेला आहे. आता तुपामध्ये 4 ते 5 मिनिट व्यवस्थित असं परतून घेऊया, म्हणजेच यामध्ये असलेलं मॉइश्चर निघून जाईल.
कैरीचा किस आपण मोजून घेतला तर 1.5 वाटी होता, तर आपण त्यासाठी इथे 1.5 वाटी गूळ घालणार आहोत. कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही इथे जास्तही गूळ वापरू शकतात. त्यामुळे कैरी घेताना ही आंबट घ्यायची नाही आहे, म्हणजेच गूळ हा आपसुकच कमी लागतो. बघा इथे मी सम प्रमाणात गूळ घालून घेतला आहे, म्हणजेच 1.5 वाटी कैरीचा किस होता तर 1.5 वाटी गूळ घालून घेतला आहे. गुळाचा रंग हा पिवळसर असायला पाहिजे, म्हणजेच आपल्या गुळांब्याला रंग छान येतो. गूळ घातल्यानंतर आता याला सर्व बाजूने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गुळाचा पूर्ण पाक होईपर्यंत याला मंद गॅसवर व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही एकदम अशी कमी ठेवायची आहे, म्हणजे आपला गुळांबा हा व्यवस्थित शिजलाही जातो आणि हा तळाशी पण लटकत नाही. गुळांबा अधूनमधून सारखा हलवत राहायचा आहे. साधारण 7 ते 8 मिनिटे याला पूर्ण शिजायला लागतात. हे बघा तुम्ही बघू शकतात गुळांबा अगदी मस्त असा झाला आहे. आता यावरती इथे पाव चमचा काळं मीठ टाकून घ्यायचं आहे. गुळांबा हा जास्त घट्टही शिजवायचा नाही आहे, कारण थंड झाल्यास गुळाचा पाक अजून घट्ट होतो आणि गुळांबा हा कडक होऊ शकतो. गुळांबा हा शिजला की नाही हे ओळखण्यासाठी हातावर असा थोडासा कैरीचा किस घ्यायचा आहे आणि असं दाबून बघायचा आहे. सहज तुटला की समजायचा गुळांबा हा शिजला गेला आहे. त्यानंतर गुळाच्या पाकाची एक तार होते की नाही हे चेक करायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात अधूनमधून गुळांबा असा हलवीत राहिल्यामुळे कढईच्या तळाला कुठेही गुळांबा चिटकलेला नाही आहे. गुळांबा शिजवताना थोडासा पातळ आणि रसरशीतच ठेवायचा आहे, म्हणजेच खायला छान लागतो. आता शेवटी या गुळांब्यावरती थोडंसं जायफळ घेऊन असं वरती किसून घ्यायचं आहे. हे बघा आता हा गुळांबा पूर्णपणे आता शिजलेला आहे. गुळांबा हा व्यवस्थित शिजला की तो अतिशय असा पारदर्शक दिसतो आणि एक प्रकारची अशी मस्त त्याला चकाकी येते. हे बघा तुम्ही बघू शकता. त्यानंतर गॅस बंद करून हा गुळांबा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर काचेची एक अशी स्वच्छ बरणी घेऊन तिला पूर्णपणे धुवून कोरडी करून घ्यायची आहे व त्यामध्ये हा गुळांबा टाकून घ्यायचा आहे. आरामात वर्षभर हा गुळांबा टिकू शकतो. घरातील जाम वगैरे संपले असेल तर आपण मुलांना पटकन पोळीला स्प्रेड करून हा खायला देऊ शकतो. मस्त आंबट गोड चवीचा हा गुळांबा नक्की बनवून बघा, तुमच्याही मुलांना खूप आवडेल. आजची ही गुळांब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.